नमस्कार, शुभ सकाळ. सकाळच्या पावणे अकरा वाजले त्या आणि घरचं सगळं काम झाले, कपडे धुवून झाले ते आणि गुराज इथं बांधले नाही ती, इथनं सोडून सकाळी धार काढल्यावर तिकडे नेऊन बांधले ती, कारण इथली जागा जर हडकते संध्याकाळपर्यंत आणि संध्याकाळपर्यंत इथं बांधायला येते ती. चला आता खाली चालली मी. आता गेले त्या शेळ्यांना वैरण काढायला. भुईमुगाच्या रानाच्या बांधाला गवत आहे गिनी गोलाचं, ते कापायला गेले ते. आता कापून झालं असेल, आता जाऊन आणते आणि टाकते शेळ्यांना. आज जरा उशिरा चालू केला ब्लॉग, म्हणून रोज रोज तेच ते सकाळ दाखवायचं पण कंटाळा येतो आणि तुम्हाला बघायचा पण कंटाळा येत असेल, त्यामुळे म्हणलं आज जरा उशिरा चालू करावं. चालू आहे आता अजून कापायला. आज काय घरी निवांत नाही, आज रानात जायचं आहे, त्यामुळं खाली गेलो नाही तिकडं शेवऱ्याचा पाला आणायला. इथलीच वैरण काढली जवळची, आता नेऊन टाकायची वैरण. आणि माळावर जायचं आहे आज आपल्याला. माळावर डाळिंबीला जे पेपर लावलेला आहे तो ते पेपर काढायचे आहेत आता, त्यामुळे आज पेपर काढायला जायचे. आज माळावर जायचं आहे खरं, पण आज जेवायची उगं दुखमुख चालू आहे, कारण सारखं आबाळ येते जाते, पाऊस येते, त्यामुळं कपडे भिजते ते, कपडे काढायला कोण नाही घरी. तरी पण म्हणलं चला दिसलाच ढगार एखादा तर येईल येईन घरी परत. आता पण यायचे त्या माळावर, त्यामुळे आज घरी कोण नाही.
वैरण काढून झालेले. आणि इकडं आंबा बघा, अजून झाडाला भरपूर आंबा इथं. कधी अक्षय तृतीयेपासून, अक्षय तृतीयेच्या आधीपासून आम्ही आंबा खातोय, तरी अजून आंबा काही संपला नाही. आता जुलै महिना चालू झाला तरी पण आंबा आहेतच अजून. अजून बराच आंबा ह्याला का हो? हां, येतच नाही आंब्याकडे आता कोण. पाऊस पडले की नाही वाटते आंबा खायला. भरपूर आंबा येतो वर अजून बघू
लागलं.
आहे का पिकलेलं. कच्चंच जरा नेऊ म्हणजे. वैरण आणून टाकली शाळ्यांना. चला निघाले आता माळावर. काय म्हणताय?
बघितलं आणून ठेवले दोन चार हो पिकते का ते?
हां, कच्चं आणले का?
हा.
बरोबर. चला जायचं मग. आलोय आता माळावर. चला आता सुरुवात करू पेपर काढायला.
जड जाते कागद.
जड जाते, भिजलाय ना पावसाने.
होय अगं. हो हो, तुटता तुटत नाही ते मरणारा जड जाते.
टमाट्याच्या खालच्या तुकड्याला म्हणजे तिसऱ्या तुकड्या तुकड्याला सुरुवात केली पहिल्यांदा. निघत नाही म्हणताय लवकर.
होय बाय, लय जड जातो, तुटता तुटत नाही.
चला पेपर.
नको तर वाऱ्याने गेला बांगा बांगा काढायला लागल्यावर त्याला लय जोर येतो.
हां, ते भिजून भिजून हे होतं व कडक येते कागद.
होय अगं, ताट आलाय. कडक आलाय कडक.
काढून घ्यायचा पेपर असा.
अरे देवा, नादीच पडायला लागला.
चला घेऊ काढून आता. तर बघा ह्या झाडाचा पेपर काढलाय आणि असं फळ आहे आपल्या बागेला. आता द्यायला आली डाळिंब ही आता, त्यामुळेच फळ काढायचे, पेपर काढायचे ह्याचं. पूर्ण कलर बदलला आहे डाळिंबाचा. चला आता काढून घेतो पटापटा आणि निवांत पाणी प्यायला बसला तुम्हाला एखादा डाळिंब फोडून दाखवते परत. दीड वाजली आणि ह्या दोन आणि ह्या दोन असं चार पाती लागले ते. चला आता पाणी पिऊन घेऊ, तहान लागली आता. ते पात घेऊन गेलो, हे पात आता घेऊन आलो. बराच वेळ झाला आता, तहान लागली, पाणी पिऊन घेऊ आता. पाणी पिऊन तिसऱ्या पातीला लागलो होतो आणि दोन दोन झाड झाले ते पेपर काढून. तर आता पाऊस चालू झालाय, एक दहा मिनटं झालं पाऊस चालू आहे. पाऊस काय वड्याचं नाव घे नाही. आणि कागद आणलाय, कागद पांघरून बसलोय.
तीन वाजल्या, टिपका उघडला आणि परत अजून मागणं फिरून आबाळ आले.
पडलं तर ऊन यायचं नाही तर बाहेर झोपा गेला तर
आणि पावसामध्ये काय म्हणजे कागदवाला झाल्यावर काय काढायचं नाही. चला घरी जाऊ आता. घरी आलो, थोडा वेळ पाऊस उघडला होता तोपर्यंत गुरांना वैरण टाकून घेतली. वेल संपल्या तर त्यामुळं आता मुरगाच ठेवलं, मुरगाच ठेवला गुरांना कॅरेटामध्ये. वेल पावसाच्या आधी सगळं संपवून टाकलं, मग थोडंच राहिलं तर तेवढं आता परत हडकल्यावर टाकायचं.
बांधा सगळ्याच्या मोठ्या इकडे
चार वाजले ते पोरं आले आता शाळेतनं. पळा की लवकर बेस तयार.
हा दमाने चालू दे, पडतेली घसरून.
हो
हाय ना, हाय ना, आधी घरात ये, घरात ये आधी.
हाय ना हाय ना, बोल पुढं. काय करताय वा त्या?
साय टाकलेलं थोडं निघालं होतं.
कडवायला ठेवले तर
हम्म. साय हे घे, सांडच घे तिथली.
तूप ठेवले आत्यानं कडायला. झाले वाटतं.
झालंच असेल बहुतेक, झालं.
हो पळत थांबा. आणि त्या शेळीची धार काढली, दूध ठेवलं तापायला आता शेळीचं. आणि आपल्या घरच्या म्हशीचं दुधाचं साईचं तूप आहे.
जरा निवलं म्हणजे मग त्याचं करू.
चला आज आत्यानं खास तूप कडवले, काम असून पण कडवलंय, कारण आत्याला खायचं आज केक. आत्या काय विकतचं बाहेर झालेलं केक खात नाही त्या. आताच्या वाढदिवसाला आम्ही सगळ्यांनी केक खाल्ला पण आत्यानं काय खाल्ला नाही, त्यामुळे आता धार काढली, तूप तयार झाले ताजं ताजं. आता केक करून घेते मी. आता केक शिजू घातलाय पातेल्यात. चला आता जेवण करू. संध्याकाळच्या सहा वाजले त्या. आणि इकडे मी आता कणिक मळून घेतली, संध्याकाळचा स्वयंपाक करायचा आहे आता. चला चपात्या करून घेते आता. केक करून झालाय, आता केक कट करून झालाय. बाला खायचा का?
तोंडात आधीच तर पाणी सुटलं.
बाया नाही सुटलं का सर म्हणलं?
तोंडाला पाणी सुटलं. बर कसं झालंय र
आजच्या मला माहित आहे की
बाल्या? हेडवा की बाल्या, कसलं झालंय?
चल घे.
चांगलं आहे.
सगळे पोरं आले ते आता केक खायला.
एक धर.
Happy birthday.
डब्याला.